नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. आज आपण रेसिपी न बघता द्राक्ष कशा प्रकारे धुवायची, म्हणजेच पोटात कीटकनाशके जाणार नाही त्यासाठी काय करायचं ही मी दोन पद्धती तुम्हाला सांगणार आहे. तर चॅनलला subscribe केलं नसेल तर अगोदर चॅनल. सर्वप्रथम आपण द्राक्ष पूर्ण काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये काही खराब द्राक्ष असेल तर ते निघून जाणार. तर तुम्हाला कोणीही सांगितली नसेल ही पद्धत. द्राक्षावर खूप जास्त प्रमाणात कीटकनाशके मारली जातात, त्यामुळे आपण द्राक्ष जे आहेत सालासकट खातो, त्यामुळे काय होते की बहुतांश कीटकनाशके जे आहेत पोटात जाण्याची शक्यता असते. त्यामध्ये आपण हे जे द्राक्ष आहेत यावर आपण पाहतो की पांढरा थर असतो, तर तो कसा काढायचा तर हे मी सविस्तर सांगणार आहे. तर एका बाऊलमध्ये angur द्राक्ष टाकून घ्यायचे, त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि विनेगर टाकायचं एक चम्मच. एक चम्मच विनेगर टाकल्यानंतर अर्धा चम्मच बेकिंग सोडा टाकायचा आणि 10 मिनिट हे पाण्यात राहू द्यायचं. पूर्ण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि आपल्याला 10 मिनिट रेस्ट करायला ठेवायचं आहे, म्हणजे यामधला पांढरा थर किंवा कीटकनाशके पूर्णपणे निघून जाणार. त्याचप्रमाणे द्राक्षावर व्हाईट लेअर असते, त्यामुळे काय होतं की गळा खराब होतो. जर तुम्ही या पद्धतीने द्राक्ष धुतले तर गळा खराब होणार नाही. आणि दुसरीसुद्धा पद्धत मी सांगणार आहे. तर पूर्ण पाणी यामधलं काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हे द्राक्ष स्वच्छ करून घ्यायचे आहेत. ही झाली पहिली पद्धत. तर मी सविस्तर तुम्हाला दुसरी पद्धतसुद्धा सांगणार आहे. तर हे द्राक्ष जे आहेत एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. बाउलमध्ये काढल्यानंतर यामध्ये टाकायचं पाणी आणि यामध्ये टाकायचं आपल्याला बेकिंग सोडा आणि अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे द्राक्ष जे आहेत छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये बघू शकता आता मी बेकिंग सोडा टाकलेला आहे. अर्धा चम्मच टाकायचं, 10 मिनिट रेस्ट करायला ठेवायचं, म्हणजे यामधला पांढरा थर असो किंवा कीटकनाशके पूर्णपणे निघून जाणार. फक्त 10 मिनिट ठेवायचं आहे. अशा प्रकारे द्राक्षे धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे कीटकनाशके पोटात जाणार नाही. तर अशा प्रकारे द्राक्षे धुवून घ्यायचे आहेत. माहिती आवडल्यास चॅनलला subscribe करायला विसरू नका. Like करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा.